भाज्यांची आवक घटल्याने APMC बाजारात भाज्यांचे दर कडाडले. अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी पावसाचा अभाव आणि प्रचंड गरमीमुळे भाजीपाल्यावर मोठा परिणाम झाला असून मोठ्या प्रमाणामध्ये नवी मुंबईतील APMC बाजारात भाज्यांचे दर कडाडले आहेत. मागील 15 दिवसापासून भाजीपाल्यांच्या दरात चढ आणि उतार पाहायला मिळतो आहे. यात मटार, फरसबी, गवार, घेवडा, कोथिंबीर, काकडी आणि इतर भाज्यांचा समावेश आहे. मागील काही दिवसांपासून भाज्यांचे दर दुप्पट झाले असून त्यात फरसबी 75 ते 80 रुपये किलो दराने उपलब्ध होत आहे, तर हेच दर किरकोळ मार्केटमध्ये 150 ते 200 रुपयांवर जाऊन पोहोचले आहेत. त्याप्रमाणे इतर भाज्यांच्या दरातही दुप्पट ते तिप्पट वाढ झाल्याचं दिसत असून टॉमॅटो 70 ते 80 रुपये किलो, भेंडी 80 ते 90 रुपये किलो, मटार 140 ते 160 रुपये किलो, कोबी 80 ते 100 रुपये, गाजर 80 ते 100 रुपये, काकडी 60 ते 80 रुपये, मिरची 120 ते 150 रुपये झाली असून यात मागील 15 दिवसांच्या तुलनेत दुप्पट तिप्पट वाढ झाल्याचं दिसून येत आहे. तर इतर भाज्यांचे दरही सामान्य ग्राहकांच्या आवाक्याबाहेर जाऊन पोहोचले आहेत. आधीच महागाई आणि त्यात भाज्यांचे वाढलेले दर यामुळे सामान्य व्यक्तीचे कंबरडे मोडले आहे. बाजारात भाज्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून दिवसाला 2 ते 3 हजार येणारे भाज्यांचे ट्रक 500 ट्रकवर येऊन ठेपल्याने आता त्याचा थेट परिणाम भाज्यांच्या दरांवर झालेला दिसत आहे.
भाजी का सगळे 1900 रुपये बाजार चालू आहे. परवडत नाही काय गिरायकांना द्यायला सुद्धा. गिरायकाचे असं कंडिशन झालं की बाहेर किरकोळ आल्याने नेलं तर गिरायकांना परवडत नाही. 30 रुपये पाव भाजी म्हटलं तरी घेत नाहीत गिरायक. एवढे कंडिशन खराब चालले.
कोणत्या कोणत्या भाज्यांचे दर वाढले?
भाजी सगळी शिमला घेतो, गावठी गवार, साधे गवार, वाटाणा, फरशी, सगळं माल असतं आपल्याकडे. वांगे असतात.
म्हणजे अचानक वाढलेले दर परवडत का आणि खरेदीवर किती परिणाम झाला?
खरेदीवर बहुत परिणाम झालेला आहे. परवडतच नाही तर मालाचा पैसे सुद्धा बाहेर होत नाहीत. एवढे कडक बाजार चालल्यात. काय करायचं आणि काय नाही ते काय कळत नाही.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.